सद्गुरूंची गाथा. परमपूज्य ऐकृत सिद्धारूढ वैभव. बेल चौथा. सिद्धावधूत तेथे राहिलेल्या थोडक्याच दिवसांनी आसपासची गुराख्याची पोरे त्यांच्याजवळ येऊ लागली. तेव्हा यापुढे ती मुले आपणास एकांत साधायला देणार नाहीत अशा विचाराने त्यांनी मौन धरले. मुले वरचेवर काही ना काही विचारून त्यांना बोलावयास लावण्याचा प्रयत्न करीत, परंतु खुणेनेच ते त्यांना उत्तर देत. कधीकधी त्यांच्या अत्याग्रहास्तव त्यांच्याबरोबर सिद्धावधूत पतंग उडविणे, गोट्या, भोवरे, विटीदांडू इत्यादी खेळ खेळत असत. तसेच त्यांना मांडी घालून हात जोडून स्वस्थ बसायला खुणेनेच सांगत असत. सिद्धावधूतशिवाय त्या पोरांचा दिवसेंदिवस आपलेपणा वाढू लागला. त्यामुळे ती मुले बिचारा मुका खाऊ दे असे म्हणून आपल्यातील भाकरीचा तुकडा व भाजी त्यांना खायला देत असत. कधीकधी शेळीचे दूधही आणून देत असत. त्यांच्या भोळ्या भावाला अनुसरून सिद्धावधूत ते सेवन करीत असत. स्फटिक बुक्यावर, हळदीवर किंवा कोणत्याही रंगावर ठेवला तर तो त्या त्या रंगाचा भासतो, पण त्याच्या मूळ स्वभावामध्ये कधीच फरक पडत नाही. त्याप्रमाणे सिद्धपुरुष बालकाशी बालकाप्रमाणे, वृद्धाशी वृद्धाप्रमाणे, प्रापंचिकाशी त्यांच्याप्रमाणे वागतो. मात्र तो आपल्या स्वरूपाबद्दल एक क्षणदेखील ढळत नाही. काही दिवसानंतर त्या पोरांनी हुरडा भाजण्यासाठी एकाच्या शेतातून बरीचशी जोंधळ्याची कणसे काढली. तेव्हा त्यांना शेताचा मालक एक असल्याचे दिसले. तेव्हा त्या पोरांनी ती कणसे सिद्धावधूतांच्या पुढे टाकली व ती पळाली. त्यामुळे झाले काय तर शेताच्या मालकाकडून मार खाण्याची पाळी सिद्धावधूतावर आली. दुसऱ्या खेपेला त्यातील एका मुलाने शेजारच्या बागेतील एक फणस चोरून आणला आणि ए मुक्या, हा जरा फणस धर असे म्हणून तो सिद्धावधूतांच्या हातात दिला. ही गोष्ट बागेच्या मालकास कळताच तो धावत आला. त्याने एक पोराला गाठून विचारले, ए पोरा, तू आमचा फणस काढलास का? तेव्हा त्याने सिद्धावधूतांच्याकडे बोट करून त्या मुक्याने काढ काढलाय असे सांगितले आणि तो पळाला. इतर मुलेही भिवून दडून बसली. सिद्धपुरुषांचे वागणे अगदी जनावेगळे असते. आम्ही त्यांना आंब्याची डहाळी दाखविली आणि ही डहाळी कशाची हो असे जर त्यांना विचारले तर ते आंब्याची असे सांगतील, परंतु ही डहाळी आंब्याची नसून फणसाची आहे असे जर आम्ही मुद्दाम म्हणू लागलो तर आमच्याही ते वाद घालणार नाहीत. असेल असेल असे उत्तर देऊन ते स्वस्थ बसतील. बागेचा मालक सिद्धावधूतांच्याकडे गेला आणि त्याने त्यांना तू फणस चोरला आहेस का असे विचारले. तेव्हा त्यांनी होय असे उत्तर दिले. त्यावरून बागवानाने फणस आपल्या ताब्यात घेऊन सिद्धावधूतास पुष्कळशी मारहाण केली व वाटेल तशा शिव्या दिल्या. तरी ते एकही शब्द न बोलता स्वस्थ राहिले. ज्ञानी पुरुषांची निर्विकार स्थिती असते. त्यामुळे आपापल्या फणस मिळाल्याबद्दल आनंद किंवा मार खाण्याची पाळी आली म्हणून खेद अथवा मुलापासून आपणास त्रास भोगावा लागला म्हणून त्यांच्याविषयी तिरस्कार हे विकार सिद्धावधूतांच्या ठिकाणी उत्पन्न झाले नाहीत. त्यानंतर मात्र ही जागा बदलल्याशिवाय आपापल्या मुळीच निवांतपणा मिळणार नाही अशा विचाराने हुबळीपासून तीन मैलावर असलेल्या डुमगेरी येथे जाऊन ते राहिले. तिकडे एका अश्वत्थाच्या कट्ट्यावर ते नेहमी बसत असत. हत्ती अपरूप दिसणारा प्राणी असल्याने त्याला पाहताच जशी कुत्री भोकत त्याच्यामागे लागतात तद्वत सिद्धपुरुष जगात क्वचितच आढळत असल्याने नास्तिक व कुतर्की लोक संतांची निंदा व छळ करीत असतात. हत्ती जसा कुत्र्यांचा तो स्वभावच म्हणून एकदा सिद्धा मागे वळून न पाहता आपल्या वाटेने अगदी अगदी सरळ जात असतो, त्याप्रमाणे दुर्जनांचा तो स्वभावच म्हणून सज्जन त्याकडे लक्ष देत नाहीत, आपल्या स्वस्वरूपानंदातच निमग्न असतात. एके दिवशी सिद्धावधूत निवांत बसले असता तेथे एक इसम आला आणि दुर्बुद्धीला वश होऊन त्याने त्याला उचलून एका पडक्या विहिरीत टाकून दिले. विहिरीत जरी पाणी नव्हते तरी ती खड्या काट्यांनी भरलेली होती. तरी ते शांतपणे सहन करून काही वेळाने ते विहिरीतून बाहेर आले व पुन्हा नित्यक्रमास लागले. चंद्रोदय झाला की चौर्यवृत्तीला आळा बसतो म्हणून चोराला चंद्रदर्शन नकोसे वाटते, त्याप्रमाणे सज्जनांच्या सहवासात दुष्टवृत्तीला आळा बसतो म्हणून दुर्जनांना सज्जन नकोसे वाटतात. सूर्योदय होताच घुबडाची दृष्टी जाते म्हणून घुबड सूर्याचा तिरस्कार करतो, त्याप्रमाणे सज्जनांचा सहवास कुसंगतीत वृत्ती बदलून टाकतो करिता दुर्जन सज्जनाकडे तिरस्काराने पाहतो.
आरसा समोर घेतला की चेहऱ्यातील व्यंग जाणवते म्हणून नकट्याला आरसा शत्रुसमान भासतो, त्याप्रमाणे सज्जनांच्या बोधाने आपल्या वागण्यातल्या चुका कळून येतात म्हणून दुर्जनाला सज्जन शत्रुसमान वाटतो. दूध जरी पौष्टिक आहे तरी ते तापकऱ्याला मारक होते, त्याप्रमाणे संतांचा बोध जरी मनुष्याचे जीवन सुखमय करणारा आहे तरी विषयात निमग्न असणाऱ्या मनुष्याला तो बोध विषसमान वाटतो. एके दिवशी पहाटेला सिद्धावधूत ध्यानस्थ बसला असता वाटेने जाता जाता एका वाटसरूने त्यांच्या मस्तकावर जळती गोवरी ठेवून दिली. परीस जरी लोहाला सुवर्ण करण्यास समर्थ आहे तरी त्या लोहाची काळेपणापासून मुक्त होण्याची इच्छा नसेल त्यांच्याविषयी परीस उदासच असतो. त्याप्रमाणे अज्ञ जीवांना दुःखमुक्त असण्यास जरी संत पुरुष समर्थ आहेत तरी दुःखमुक्त होण्याची ज्याची मुळीच इच्छा नाही अशा माणसांनी ते उद्धरू शकत नाहीत. वाटेने जाणाऱ्या एका इसमाने सिद्धारूढांच्या मस्तकावर जळत असलेली गोवरी खाली काढून टाकली आणि त्यांना उद्देशून तो म्हणाला, महाराज, ही करणी कोणाची हे मी जाणतो. आपण कृपा करून आज्ञा कराल तर त्या दुष्टाची मी चांगलीच फजिती उडवीन. तेव्हा सिद्धावधूत म्हणाले, शरीरास जे सुख किंवा दुःख होते ते प्रारब्धानुसार असल्याने ते भोगूनच सारले पाहिजे. त्याशिवाय त्या कर्माचा क्षय होत नाही. जर त्याच्या निवारणार्थ प्रयत्न केला तर त्याची संचित कर्मास भर पडून ते पुनर्जन्मास कारणीभूत होते. करिता मनुष्याने दुसऱ्याने दिलेल्या सुखदुःखाची पर्वा न करता निमूटपणे भोगण्यास तयार असले पाहिजे. मला तर वाटते की आज माझ्या मस्तकावर शिवाने आपला तृतीय नेत्र ठेवला आहे, करिता त्याने त्याचे निवारण करण्याची माझी इच्छा नाही. हे भाषण ऐकून ते वाटसरू पुढे चालता झाला. तपस्वी हे एखादा माणूस मनाविरुद्ध वागला की लगेच त्यास शाप देऊन मोकळे होतात आणि एखादा माणूस मनासारखे वागला तर त्याला आशीर्वादही देतात. वृद्धेने लहानपणी सुहासा दुर्वासाची सेवा केली तेव्हा तिच्या सेवेला संतुष्ट होऊन त्यांनी तुझे पातिव्रत्य अभंग राहील असा तिला आशीर्वाद दिला. शकुंतला नवऱ्याच्या घरी निघाली.
तेव्हा समोरून दुर्वास येऊ लागले होते. नवऱ्याची भेट झाल्यावर काय काय त्याच्याजवळ बोलावयाचे या विचारांच्या तंद्रीत ती असल्याने दुर्वासांकडे दुर्लक्ष झाले. त्यामुळे ती नमस्कार करू शकली नाही. आपल्यापुढे तिचे दुर्लक्ष झाले अशा समजुतीने दुर्वास संतप्त झाले व रागाच्या भरात नवऱ्याकडे गेल्यावर तुला तो ओळखणार नाही असा तिला शाप दिला. श्री सद्गुरुनाथ.